उन्हाळा सुरू झाला की कैरीचे आपण विविध पदार्थ बनवत असतो आणि त्याच्यातलाच एक पारंपरिक पदार्थ म्हणजे कैरीचं तक्कू. शरीरात थंडावा प्रदान करणारा आणि उष्णतेपासून आपलं संरक्षण करणारा हा तक्कू तेवढा चविष्ट देखील लागतो. तर अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. टेस्टी मोमेंटला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकनला दाबा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर 3 इथे मी कैऱ्या मीडियम साईजच्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून त्याला पुसून घेतलेला आहे. कैऱ्या तक्कूसाठी निवडत असताना फार जास्त आंबटही नसाव्यात आणि खूप जास्त गोडही नसाव्यात. मीडियम अशा आंबट आणि गोड चवीच्या त्या कैऱ्या असल्या की तक्कू खाण्यात एक वेगळीच मजा येते. ताज्या कैऱ्या वापरल्या तर आणखी फारच सुंदर. कैरीचं असं वरचं आवरण आपण सोलून घेऊया. आता याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊया. आतमधली कोय देखील आपल्याला याच्यातली काढून घ्यायची आहे. वेगवेगळ्या भागामध्ये हे कैरीचं तक्कू वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जाते. ही जी आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे ती खास मराठवाड्यातील आहे. उन्हाळ्यामध्ये भाजीचं खावं वाटत नाही, जिभेला चव उरत नाही, मग हा तक्कू एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. खूप चविष्ट आणि तोंडाला चव आणण्यासाठी याचा वापर करण्यात येतो. अगदी पारंपरिक पद्धतीने खलबत्त्यामध्ये आज आपण हा तक्कू बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात याला फिरवण्यापेक्षा खलबत्त्यामध्ये असं याला ठेचून काढलं की खूप चविष्ट आणि तोंडाला पाणी सुटेल असा हा तक्कू तयार होतो. तर इथे सगळ्या मी आंब्याच्या फोडी खलबत्त्यामध्ये टाकलेल्या आहेत. छोट्या चमच्याने अर्धा चमचा जिरे, 1.5 चमचा भरून लाल तिखट, त्याचप्रमाणे चवीनुसार 1 चमचा मीठ आणि अगदीच अर्धा चमचा मी इथे साखर घातलेली आहे. सर्व जिन्नस फार महत्त्वाचे आहेत, परंतु तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अगदी झणझणीत आणि थोडासा तोंडाला पाणी आणणारा हा तक्कू खायला चविष्ट लागतो, त्याच्यामुळे थोडासा जास्तच तिखटाचा वापर मी या ठिकाणी केलेला आहे. मस्त याला खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घालूया. आणि आता याच्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या आणि एक मीडियम साईजचा कांदा मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून तोही घातला आहे. त्यालासुद्धा या साहित्यासोबत चांगलं ठेचून घेऊया.
आता तुम्ही म्हणाल ताई की कैरीसोबतच तुम्ही कांदा का बरं नाही घातला, तर त्याचं देखील एक वैशिष्ट्य आहे. कैरीसोबतच जर तुम्ही कांदा वाटला तर तेवढं चविष्ट तुम्हाला तो तक्कू वाटणार नाही. पहिल्यांदा सगळं साहित्य आणि जिन्नस कैरीमध्ये चांगलं मिक्स झालं, थोडंसं त्याला ठेचलं की नंतर कांदा ॲड करा आणि एकदा तुम्ही असं ट्राय करून बघा. तुम्ही देखील हा तक्कू खाल्ल्यानंतर याची चव विसरणार नाही, जिभेवर रेंगाळतच राहील. एकदाच भरपूर बनवून तुम्ही 8 दिवसासाठी फ्रीजमध्ये सुद्धा याला स्टोअर करून ठेवू शकता. जेवण करायच्या वेळेस अर्धा घंटा अगोदर आपण हा फ्रीजमधून बाहेर काढून मस्त जेवणासोबत त्याचा आस्वाद घेऊ शकतो. असाच नुसता भाकरीसोबत, पोळीसोबत केवढंच नाही तर भातासोबत खायला देखील चविष्ट लागतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता याला तडका मारून घेऊया. तर अर्धा वाटी कडकडीत तेल गरम केल्यानंतर 1 चमचा भरून मोहरीचे दाणे छान तडतडू द्यायचे आणि वर असा तडका घालायचा आणि या तक्कूमध्ये मिक्स करून घ्यायचा. आहा, एवढी चविष्ट रेसिपी की नक्कीच तुम्ही एकदा बनवल्यानंतर वारंवार या उन्हाळ्यामध्ये ट्राय कराल अशी ही कैरीच्या तक्कूची रेसिपी आहे. कैरीचं पन्हं, कैरीचं तक्कू हे असे कैरीचे पदार्थ उन्हापासून आपलं संरक्षण करतात. तर आजची माझी रेसिपी आवडली असल्यास एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.